मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका महत्त्वाच्या जिल्ह्याबद्दल बोलणार आहोत, अमरावती जिल्हा. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यामध्ये तेरा फेब्रुवारी दोन हजार छव्वीस ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार छव्वीस या कालावधीत बांधकाम कामगारांसाठी गृहोपयोगी वस्तुसंच, अत्यावश्यक म्हणजे असेन्शियल संच आणि सुरक्षा म्हणजे सेफ्टी संच अपॉइंटमेंट बुकिंग सुरू करण्यात आले होते. मात्र अचानक हे सर्व वाटप तात्पुरते बंद करण्यात आले आहे. आता प्रश्न असा पडतो, हे वाटप बंद का करण्यात आलं? तर मित्रांनो, यामागचं मुख्य कारण म्हणजे प्रचंड गर्दी. दररोज जवळपास तीन हजार कामगार एकाच ठिकाणी जमा होत होते आणि एवढ्या मोठ्या संख्येत साहित्य वाटप करणे प्रशासनासाठी कठीण होत होतं. अशीच परिस्थिती यापूर्वी यवतमाळ जिल्ह्यामध्येही निर्माण झाली होती, त्यामुळे तिथेही वाटप थांबवण्यात आलं होतं. आता अमरावती जिल्ह्याबाबत एक अधिकृत परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अंतर्गत नोंदणीकृत कामगारांना दिले जाणारे गृहोपयोगी वस्तुसंच, सुरक्षा संच आणि अत्यावश्यक संच हे तेरा फेब्रुवारी दोन हजार छव्वीस पासून तात्पुरते बंद करण्यात आले आहेत. वाटप केंद्रांवर होणारी प्रचंड गर्दी आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेऊन जिल्हाधिकारी श्री आशिष येरेकर यांच्या आदेशानुसार आता हे वाटप तालुकानिहाय करण्यात येणार आहे. पूर्वी संकेतस्थळावर नोंदणी करून वेळ दिला जात होता, पण तेरा ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान अपॉइंटमेंट घेतलेल्या ठिकाणी मोठा गोंधळ झाला. यामुळे अनेक कामगारांना वेळेत संच मिळत नव्हते. म्हणून आता निर्णय असा घेण्यात आला आहे की प्रत्येक तालुक्यात दररोज जास्तीत जास्त पाचशे संचांचेच वाटप करण्यात येईल. तालुकानिहाय तारखा संबंधित कंत्राटदार कामगारांना स्वतंत्रपणे कळवणार आहेत. तोपर्यंत सर्व कामगारांनी वाटप केंद्रावर गर्दी करू नये आणि प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन कामगार उपआयुक्त अमरावती विभाग यांनी केले आहे. शिबिर सर्व तालुक्यांमध्ये लागणार आहे का? हो मित्रांनो, आता वाटप पूर्णपणे तालुकानिहाय होणार आहे. तुमच्या तालुक्याची तारीख तुम्हाला फोन किंवा संबंधित कंत्राटदारामार्फत कळवली जाईल. जर तुम्हाला अशाच अधिकृत अपडेट्स सतत हव्या असतील तर Apna Corner चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. अमरावती जिल्हा असो, यवतमाळ असो किंवा महाराष्ट्रातील इतर छत्तीस जिल्हे, जसा नवीन परिपत्रक किंवा नोटिफिकेशन येईल, मी तुम्हाला त्वरित माहिती देण्याचा प्रयत्न करेन.